नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये आज आपण 15 ते 20 मिनिटात फक्त एक साहित्य वापरून खमंग आणि कुरकुरीत अशी चकली बनवतोय. तुम्ही पाहतायत अजिबात तेलकट झालेली नाही, कुरकुरीत आणि मस्त अशी खमंग झाली आणि केल्यानंतर आरामात महिनाभर ही चकली टिकते. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले मी एक वाटी असे तांदळाचे पीठ घेतले आहे. मापणीने हे पीठ पाव किलो असे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी असे लाल तिखट टाकायचे आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही हे लाल तिखट टाकू शकतात. एक चम्मच जिरे आणि धनेपूड घेतली आहे. हे सर्व मोकळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा चम्मच असा ओवा घेतला आहे. हाताने चोळून त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्याची चव अशी मस्त येईल. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर असे आपल्याला त्यामध्ये हिंगही टाकायचे आहे. हे सर्व मिक्स करून आपल्याला त्यामध्ये मी अर्धा वाटी असे तीळ घेतली आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. येथे मी 2 असे बटरचे क्यूब घेतले आहे. पाव किलो तांदळाचे पीठ आहे म्हणून मी 2 क्यूब घेतले आहे. तुमचे जर जास्त पीठ असेल तर तुम्ही जास्तही बटर घेऊ शकतात. बटर नसेल तर तुम्ही गरम करून तेलही त्यामध्ये टाकू शकतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व बटर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी येथे थोडासा चकली मसाला घेतला आहे. चकली मसाला नसेल तर तुम्ही त्याला स्किपही करू शकतात. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला मस्त असा डो तयार करून घ्यायचा आहे. येथे मी आपले नॉर्मलच पाणी घेतले आहे, जास्त थंडही नाही किंवा मग जास्त गरमही नाही. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आपण भाकरीला कसं पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला 5 मिनिट असे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व पीठ मळून झाल्यानंतर त्याला 5 मिनिट असे रेस्ट करायला ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर चकलीच्या साच्याला अशा प्रकारे आपल्याला तेलही लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपले पीठ हे त्याला जास्त चिपकणार नाही. हे पहा, अशा प्रकारे चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला पीठ भरून त्याचे चकली करून घ्यायची आहे. दाबून दाबून आपल्याला त्यामध्ये पीठ भरून घ्यायचे आहे, कारण आपल्या चकल्या ह्या करताना तुटल्या नाही पाहिजेत त्यामुळे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला चकलीही करून घ्यायची आहे. जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा मीडियम साईजच्या मी चकल्या केल्या आहेत. येथे मी चकली तळण्यासाठी तेल हे अगोदरच गरम करायला ठेवले होते. हे पहा, आपले तेल हे अगदी तडतडीत गरम झालेले हवे. जर तुमचे तेल जास्त गरम नसेल तर तुमच्या चकल्याही तेलामध्ये सुटू शकतात किंवा मग चकल्याही खूप तेलकट होतात. त्यामुळे आपल्याला तेल हे जास्त गरम करून घे आहे.
हे पहा, उलथन्याच्या साहाय्याने मी दोन चकल्याचे येडे हे तेलामध्ये सोडले आहेत. स्टार्टिंगच्या स्टेजला हे आपल्याला दोनच चकल्या सोडायच्या आहेत. जर तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही जास्तही सोडू शकतात. स्टार्टिंगला आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवून आपल्याला सर्व चकल्या हे तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडेसे एक साईडनी लाल झाले की चकल्या हे पहा अशा प्रकारे आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. चकल्या पलटायची बिलकुल गडबड करायची नाही आहे. थोड्याशा लाल झाल्या की त्यानंतरच आपल्याला चकल्या हे पलटून घ्यायच्या आहे. हे पहा, थोड्याशा लाल झाल्या आहेत. त्यानंतर मी गॅसची फ्लेम ही मीडियम केली आहे. सर्व चकल्या अशा प्रकारे मी तळून घेतल्या आहेत. पाहताय ना आपल्या चकल्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत आणि त्याला जराही तेल सुटलेले नाही. एक वेळेस तुम्हीही नक्की अशा प्रकारे चकल्या करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.